Akhil Bharatiya Marathi नाट्य परिषदेचं 100वं संमेलन नुकतंच आपलं पिंपरी चिंचवडला पार पडलं आणि आता विभागीय संमेलनाचं काम सुरू झालेलं आहे. आपलं आता हे Solapur चं विभागीय संमेलन आहे आणि अखिल भारतीय Marathi नाट्य परिषद ही खऱ्या अर्थाने आधी Maharashtra त आणि नंतर भारतात पोचवायचा आमच्या सर्व 60 जणांनी विडा उचललेला आहे. Maharashtra ला जवळजवळ 175-300 वर्षाची परंपरा आहे, Marathi नाटकांची परंपरा आहे आणि मुळात Marathi नाट्यरसिक इथे आहेत आणि म्हणूनच Marathi नाटकांची परंपरा चालू राहिलेली आहे. Marathi नाट्यरसिकांपर्यंत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच Marathi नाट्य परिषद त्या पद्धतीने आणि त्या दिशेने काम करायचा प्रयत्न करते. अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे आम्ही Marathi नाट्यरसिकांपर्यंत नीट पद्धतीने पोहोचू शकत नाही, पण आता आम्ही व्यवस्थित प्लॅन करून रसिकांपर्यंत कसं पोचायचं, रसिकांमध्ये नवीन प्रेक्षक कसे तयार करायचे, हाही एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही जागर स्पर्धा घेतो आहे. ही जागर स्पर्धा आम्ही Maharashtra तल्या 22 ठिकाणी घेतो आहे. म्हणजे अगदी पूर्णपणे तळागाळापर्यंत ही Marathi नाट्य परिषद आणि Marathi नाटकाशी संबंधित सगळ्या गोष्टी, म्हणजे एकांकिका असेल, संगीत नाटक गायन असेल, एकपात्री असेल, नाट्यवाचन असेल. नाट्यवाचनसुद्धा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. नाट्यवाचन नीट आल्याशिवाय पुढं नाटक करता येत नाही, त्यामुळे तीही एक स्पर्धा आहे, एकपात्री स्पर्धा आहे. तर या सर्व स्पर्धा, 6 विविध स्पर्धा, जागर स्पर्धा आम्ही अरेंज केलेली आहे आणि मला वाटतं या जागर स्पर्धेला अतिशय छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. एकांकिका स्पर्धांना प्रतिसाद मिळालेला आहे आणि नुसता प्रतिसाद मिळालेला नाही आहे, तर त्याला अतिशय उत्तम असा त्यात सहभाग नोंदवला गेलेला आहे, जो आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं की अखिल भारतीय Marathi नाट्य परिषद योग्य दिशेने जाते आणि योग्य पद्धतीने काम करते.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.